सुपरफास्ट बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी SP न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा.
काँग्रेस, राष्ट्रवादी, अन्य सगळे मित्रपक्ष या सगळ्यांचे उमेदवार सुशीलकुमार शिंदे, काँग्रेस पक्षाचे शहराचे अध्यक्ष, राष्ट्रवादीचे शहराचे अध्यक्ष, काँग्रेस पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष, राष्ट्रवादीचे जिल्ह्याचे अध्यक्ष, व्यासपीठावरचे सगळे मान्यवर आणि सहकारी बंधू भगिनींनो, ही एक घाई गर्दीमध्ये अतिशय थोड्या वेळासाठी ही बैठक या ठिकाणी बोलवली. आता 11:15, 11:20च्या सुमाराला माढा मतदारसंघातले आपले उमेदवार श्री शिंदे यांचा फॉर्म दाखल करायचा आहे आणि तो दाखल करण्याच्या पूर्वी तुम्हाला भेटून जावं कलेक्टर कचेरीमध्ये, या हेतून आत्ता या ठिकाणी आपण उभे आहोत. मला मोठी एक गंमत वाटली, आनंद झाला की आज आपण या ठिकाणी भेटलो. हे प्रांगण दमानींच्या नावानं आहे आणि सोलापूर जिल्ह्याच्या शहराच्या इतिहासामध्ये मी सोलापूर जिल्ह्याचा पालकमंत्री असताना एक अत्यंत संघर्षाची निवडणूक झाली होती आणि त्या निवडणुकीची जबाबदारी कार्यकर्ता म्हणून, पक्षाचा पदाधिकारी म्हणून माझ्यावर होती आणि ती निवडणूक दमानींची होती. आणि दमानींची निवडणूक जिंकणं हे काही साधी गोष्ट नाही असं एक समज लोकांचा होता. पण काँग्रेस कार्यकर्त्यांच्या सामूहिक शक्तीच्या जोरावर लहान थोर कार्यकर्त्यांनी आव्हान जे स्वीकारलं त्या आव्हानाच्या जोरावर ती अतिशय कठीण आणि संघर्षाची निवडणूकसुद्धा आम्ही जिंकली आणि काँग्रेस पक्षाला मोठं यश या ठिकाणी मिळवून दिलेलं होतं. आणि नेमकं आज शिंदे साहेबांची ही निवडणूक, ते म्हणतात ही शेवटची निवडणूक आहे. आता ते मला नक्की माहिती नाही, पण त्यांनी सांगितलं शेवटची निवडणूक आहे, काही हरकत नाही, आपण समजूया.
पण एका चांगल्या व्यक्तीला ज्यांनी राज्यामध्ये आणि देशामध्ये आपल्या कर्तृत्वाच्या संबंधीची झलक संबंध देशाला आणि महाराष्ट्राला दाखवली, अशा व्यक्तीच्यासाठी काम करण्याची सुसंधी काँग्रेस पक्षाने आपल्याला दिलेली आहे आणि त्यासाठी ही निवडणूक महत्त्वाची आहे. कधी कधी मला गंमत वाटते की सोलापूर शहराचा इतिहास मला जो माहिती आहे की हे शहर गांधी नेहरूंच्या विचाराला नेहमीच पाठिंबा देणारं शहर आहे आणि गांधी नेहरूंच्या विचाराला शहर जो पाठिंबा देतं त्या शहरामध्ये 5 वर्षाच्या पूर्वी अपघात कसा झाला हे मला कळलं नाही. अपघात झाला, शिंदेचा त्या ठिकाणी विजय प्राप्त होऊ शकला नाही आणि मी पार्लमेंटमध्ये गेलो, मला कल्पना होती, पण मी कोण निवडून आलं याची काही फारशी चौकशी केली नाही. सोलापुरातून कोण आलं याची मला काळजी माहिती घ्यायची होती, कारण मला आश्चर्याचा तो धक्का होता. आणि सोलापूरच्या प्रतिनिधींना मी भेटलो. जरा सकाळची वेळ होती आणि सकाळची वेळ असल्यामुळं बाकी सगळं ठीक होतं. आणि त्यांच्याशी बोलल्याच्या नंतर मला गंमत ही वाटली की ज्यांनी सोलापूर शहराच्या जिल्ह्याच्या एकंदर विकासाच्या बाबतीत मनापासून लक्ष दिलं, ज्यांनी राज्याचं नेतृत्व केलं, ज्यांनी देशाचं नेतृत्व करण्याची जबाबदारी घेतली, अशा व्यक्तीला बाजूला ठेवून आपण काहीतरी वेगळा या ठिकाणी निकाल घेतला. पण लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये लोकांचा अधिकार आहे आणि तो अधिकार तुम्ही बजावला. 5 वर्ष गेली, पण ज्यांनी अशा उमेदवाराला ज्या राजकीय पक्षांनी संधी दिली होती बहुतेक त्याही पक्षाच्या लक्षामध्ये आलं आणि त्यांनी उमेदवारीच्यामध्ये बदल करण्याच्या संबंधीची भूमिका या ठिकाणी घेतलेली दिसते. साधारणतः राजकीय पक्ष एखादा निवडून आलेला खासदार एकच टर्म झाल्यानंतर त्याला कधी बदलत नसतं, पण इथं बदल केलेला दिसतोय. याचा अर्थ आजच्या सत्ताधारी पक्षाला काही वेगळा अनुभव आलेला असेल, मला माहिती नाही, आणि त्यामुळे त्यांनी हा निर्णय घेतलेला असेल. आता निर्णय घेतला, औत्सुक्यानं आम्ही बघत होतो की आता इथं कोण लढतंय.
तर लढणाऱ्या व्यक्तीचं नाव मला माहिती नव्हतं, पण ऐकलं की एका वेगळ्या क्षेत्रातली व्यक्ती या ठिकाणी आलेली आहे. लोकशाहीमध्ये कोणी उभं राहू शकतं, येऊ शकतं, मताची मागणी करू शकतं, पण लोकांनी उद्या संधी दिली तर त्या संधीचं सोनं करण्याच्या संबंधीची दृष्टी आणि कपॅसिटी, ताकद या दोन गोष्टीची अत्यंत गरज असते. आणि ती एकंदर स्थिती बघितली तर मला असं दिसतंय की एका बाजूला ज्यांनी राज्य आणि देशाचा कारभार उत्तम रीतीनं केला आणि सबंध देशाला माहिती आहे असं व्यक्तिमत्व, आणि दुसऱ्या बाजूला प्रशासन, विकास, लोकांचे प्रश्न याबद्दल कितपत माहिती आहे याची खात्री नसलेली दुसरी व्यक्ती, असं काहीतरी चित्र या ठिकाणी बघायला मिळतं असं वाटतंय. आणि असे काही वेगळे निकाल जर घेतले तर त्या परिसराचं खूप नुकसान होत असतं. 5 वर्ष आपण बघितलं की देशाची सूत्र अपघातानं मोदींच्या हातामध्ये दिली आणि या 5 वर्षाच्या कालखंडामध्ये देशाला कुठे नेऊन त्यांनी ठेवलं याच्याबद्दल न बोललेलं बरं. त्या संबंधी संध्याकाळच्या सभेमध्ये अधिक बोलण्याच्या संबंधीची संधी मिळणार आहे. आणि म्हणून आज पुन्हा एकदा देशाच्या लोकांच्यामध्ये एक प्रकारची भावना आहे की जसं जवाहरलाल नेहरूंनी, जसं लालबहादूर शास्त्रींनी, जसं इंदिरा गांधींनी, त्यानंतरच्या काळामध्ये राजीव गांधींनी, नरसिंहराव असतील किंवा त्या सगळ्या काळातले अन्य प्राईम मिनिस्टर असतील, अगदी अलीकडच्या काळातल्या मनमोहन सिंगांच्यापर्यंत काँग्रेसच्या विचारानं देश चालवायची जबाबदारी ज्यांच्या ज्यांच्यावर पडली त्यांनी या देशाची उंची आंतरराष्ट्रीय पातळीवर एका विशिष्ट पातळी लेवलला नेऊन ठेवली आणि या देशाचा चेहरा बदलण्यासाठी खबरदारी घेतली. आणि त्याच वेळेला जर एखाद दुसरा असा अपघात 5 वर्षाचा झाला तर त्याची किंमत काय मिळते, द्यावी लागते, हे आपण सगळेजण बघतो आहोत. आणि म्हणून राष्ट्र पातळीवर आपल्याला बदल हवा आहे, सोलापूरच्या पातळीवर सुद्धा आपल्याला बदल हवा आहे. आणि तो बदल आपल्याला असा हवा आहे की जे नाणं खणखण वाजणार आहे, कुठेही चालणार आहे, असं नाणं काँग्रेसच्या वतीनं आपल्यापुढे दिलं असेल तर त्याच नाण्याचा स्वीकार केला पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातून शिंदे साहेबांची वेळ झाली ही महाराष्ट्राच्या दृष्टीनं, देशाच्या दृष्टीनं अत्यंत मोलाची वेळ झाली आहे. आणि हे सोलापूर शहर नेहमीच विचाराला पाठिंबा देतं, गांधी नेहरूंच्या विचाराला शक्ती देतं.
त्याची पुनरावृत्ती या निवडणुकीमध्ये मोठ्या संख्येनं करण्याची जबाबदारी कार्यकर्ता म्हणून आपल्यावर आहे. घरोघर जाणं, आपला विचार सांगणं, आपली भूमिका लोकांच्या समोर पोहोचवणं हे काम आपल्याला अत्यंत चिकाटीनं करावं लागेल. आणि ही चिकाटी जर आपण ठेवली नाही तर त्याची किंमत ही आपल्या सगळ्यांना द्यावी लागेल. आणि आपण सगळेजण कार्यकर्ते आहोत, मग तो कोणी राष्ट्रवादीचा असेल, कोणी काँग्रेसचा असेल, अन्य पक्षाचा असेल, आपल्या सगळ्यांची एक राष्ट्रीय कर्तव्य म्हणून जबाबदारी आहे की या निवडणुकीमध्ये जो काही भाग आपल्याकडे दिलेला असेल त्याच्या प्रत्येक घरामध्ये जाणं, आपली भूमिका मांडणं, शिंदे साहेबांच्या संबंधीचा जो काही कार्यक्रम असेल तो त्यांच्यापर्यंत पोहोचवणं, मतदानाच्या आदल्या दिवशी पुन्हा एकदा त्यांना मतदानाची आठवण करून देणं आणि मतदानाच्या दिवशी त्यांना मतदान केंद्रावर आणण्याच्यासाठी प्रोत्साहित करणं आणि मतदान हे शिंदेच्या बाजूने मोठ्या संख्येनं होईल आणि या देशाचा जो आपल्याला पुन्हा एकदा बदलाचा चेहरा तयार करायचा आहे त्याला आपल्याला हातभार लावण्याच्यासाठी यश मिळेल, याच्यात माझ्या मनात शंका नाही. आणि ते काम करायला आपण सगळ्यांनी तयार झालं पाहिजे, एवढंच या ठिकाणी सांगतो. जवळपास 11 वाजून 10 मिनिटं.